नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, काल मुंबईमध्ये दोन दसरा मेळावे पार पडले. यामध्ये शिवतीर्थावर पार पडला तर उद्धव ठाकरे यांचा पारंपरिक चालत आलेला दसरा मेळावा, जे की बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केला. त्यानंतर आता उद्धव ठाकरे देखील दसरा मेळावा या ठिकाणी घेत आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा देखील दसरा मेळावा मुंबईत पार पडला. मात्र काल दसरा मेळावा चालू असताना प्रचंड प्रमाणात पाऊस होता. तर एकीकडे उद्धव ठाकरे यांचे भाषण चालू असताना लोकांनी रेनकोट घेऊन व हाती छत्र घेऊ छत्री घेऊन उद्धव ठाकरेंना ते ऐकत होते आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे काय बोलतात याची उत्सुकता देखील तमाम शिवसैनिकांना लागली होती. त्यामुळे शिवसैनिक एकनिष्ठेने आणि अतिशय लक्षपूर्वक उद्धव ठाकरे यांचे भाषण ऐकत होते. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा या ठिकाणी पार पडला. या मेळाव्यात अनेक खुर्च्या या ठिकाणी रिकाम्या दिसून आल्या. तर काही लोकांनी या ठिकाणी खुर्च्या उचलून डोक्यावर घेतल्या. तर काही लोक या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण न ऐकताच घरी निघून जाताना चित्र समोर आलं. त्यामुळे पुन्हा एकदा दसरा मेळावा हा उद्धव ठाकरेंचाच मुंबईत होतो हे देखील या लोकांनी सिद्ध करून दाखवलं. एकनाथ शिंदे जरी शिवसेना स्वतःची समजत असले तरी एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे इतके लोक ऐकायला येत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेचा दसरा मेळावा पुन्हा एकदा फेल झाल्याचं चित्र समोर आलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा हा प्रचंड गर्दीने गाजला आणि लोकांनी देखील उद्धव ठाकरेंना ऐकलं. त्यामुळे एकनाथ शिंदेचा दसरा मेळावा हा फेल गेला अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.